नमस्कार, Taloda vrutankanमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
देवगोई ते दहेल रस्त्यावर भीषण अपघात. एका तरुणाचा मृत्यू तर 10 ते 12 जण जखमी. देवगोई ते दहेल रस्त्यावर दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी पहाटे 6 वाजताच्या सुमारास एका भीषण अपघातात 17 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला असून 10 ते 12 जण जखमी झाले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दहेल गावातील रहिवासी एल्गर धर्मा वसावे वय 17 आणि इतर 10 ते 12 जण देवगोई येथील देवमोगरा माता मंदिरातील यात्रा पाहून घरी परतत होते. याचवेळी आरोपी ईश्वर गोबऱ्या वसावे यांनी त्यांच्या ताब्यातील आयशर वाहन क्रमांक MH 04 FD 5787 हे रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून बेदरकारपणे चालवले. त्यामुळे हा अपघात झाला. या अपघातात एल्गर धर्मा वसावे यांचा जागीच मृत्यू झाला तर इतर 10 ते 12 जण जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या अपघाताप्रकरणी मोलगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी ईश्वर गोबऱ्या वसावे यांच्यावर भारतीय दंड संहिता BNS कलम 281, 106(1), 125, 125B आणि मोटार वाहन कायदा कलम 184 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी धर्मा खाल्या वसावे वय 55 यांनी या अपघाताची माहिती दिली आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस हवालदार नरेंद्र मानसिंग नाईक करत आहेत.